आज आपण वाळवणाच्या पदार्थामध्ये बाजरीच्या चकल्या बघणार आहोत. तर खूप काही ठिकाणी याला खारोड्यासुद्धा म्हटलं जातं आणि बाजरीच्या पिठाच्या खूप अतिशय उत्तम आणि सोप्या करायला पण आणि खायला पण एकदम टेस्टी टेस्टी लागतात. अशा पद्धतीने ह्या चकल्या बनतात आणि तुम्ही तळून खाऊ शकता, भाजून खाऊ शकता, अगदी झटपट असे होते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकदा जर तुम्ही बनवून खाल तर नक्कीच परत परत खाल. ह्या कच्च्यासुद्धा खायला खूप छान लागतात. आता जेव्हा ओल्या शेंगा वगैरे येतात तेव्हा भुईमुगाच्या शेंगा वगैरे त्याच्यासोबत खायला किंवा कांदा वगैरे एकदम टेस्टी आणि भारी लागतात. गावाकडे खूप मोठ्या प्रमाणात हे करतात. चला तर मग याची आपण रेसिपी पाहूया. सगळ्यात अगोदर आपल्याला ही बाजरी घ्यायची आहे. गावाकडची बाजरी आहे आणि ही बाजरी घेतलेली आहे. आपल्याला ते थोडंसं तुम्ही धुवून पण घेऊ शकता. मी तीनदा धुवून घरामध्येच फॅनखाली सुकवून घेतले आणि त्याला मिक्सरमध्ये थोडं घरातच वाळवून घ्यायचं आहे, त्याला भिजवायचं नाही आहे. वाळवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला त्याचे वरचे जे साल आहेत ना तर ते पटकन निघले जातात. इथेच मी मिक्सरमध्ये काढून घेते, कारण कसं दळायला जरी दिलं ना तुम्ही हा गावाकडे जात असतं जात्यावरती एकसारखं येतं, तर मी मिक्सरमध्येच काढून घेते जेणेकरून एकसारखं एकदम रवाळ पीठ कसं असतं तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ पाहिजे. तर इथे मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम रवाळ असं आपल्याला हे पीठ हवं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचे, जी पुरणाची चाळण असते तर त्या चाळणीमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं घालून त्याला चाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चाळून घ्यायचं, जेणेकरून एकसारखं जे पीठ आहे ते खाली राहील. आणि मिक्सरमध्ये कधी असतं कधी कधी जे मोठं मोठं जे असतात जे बाजरी वरची जी साल वगैरे असते बाजरीची तर ती लवकर पडत नाही. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे व्यवस्थित असं या चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून एकसारखं पीठ येईल. हे जे साईडचं वरचं जे निघालेलं आहे तर ते आपल्याला एका डब्यामध्ये साईडला काढून ठेवायचं आहे, जेणेकरून शेवटी आपल्याला ते परत एकदा मिक्सरला काढून मग ते पण चाळून आपल्याला घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हे साईडला ठेवलं आहे आणि त्यानंतर हे जे पीठ आहे ते इतकं झालेलं आहे. याचं प्रमाण म्हणाल तर दोन किलो मी घेतलेलं आहे. दोन दोन किलोच्या प्रमाणामध्ये आपल्याला बाजरीच्या चकल्या बा पाहायच्या आहेत. अतिशय सोप्या आहेत. टीपमध्ये तुम्ही बघितलं तर अतिशय सोपी पद पद्धत आहे ही. अशा पद्धतीने काय करायचं, आपल्याला एक ग्लासभर पाणी टाकायचं. आता ते जे पीठ आपण काढून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला कंप्लीट असं पीठ जसं मळतो ना तसं मळायचं नाही आहे, फक्त त्याला ओलं करायचं. कारण हे जे पीठ आहे बारीक रवा कसा असतो तशा टाईपचा असतं, त्यामुळं त्याला थोडं थोडंसं पाणी लावलं ना तर त्याला पाणी शोषून घेऊन मग शिजायला व्यवस्थित मोकळं जातं ते. त्यामुळं आपल्याला थोडंसं असं त्याला ओलसर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडं थोडंसं मी पाणी टाकून जसं आपल्याला पाणी लागेल ना तसं थोडं थोडं टाकून टाकून आपल्याला ते ओलसर करून घ्यायचं आहे संपूर्ण पीठ, जेणेकरून ते एकदम असं ड्राय राहणार नाही, असं एकदम त्याला ओलं ओलं होईल. आणि जेव्हा आपल्याला करायला घ्यायचं आहे ना तर तेव्हाच ह्या सगळ्या प्रोसेस करून ठेवायच्या आहेत. किंवा तुम्ही रात्री भिजून असं नाही ठेवू शकत, लगेचच आपल्याला हे करून लगेच आपल्याला इकडे पाणी गरम करून मग व्यवस्थित ठेवायचं आहे. एक दहा पंधरा मिनिट हे मुरतं तोपर्यंत पाणी गरम होईपर्यंत. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे ओलसर करायचं आहे. जे असं गच्च ब मूठ अशी आपण जेव्हा धरतो ना तर ती गच्च बसली पाहिजे. तर ह्या ग्लासाने मला दोन ग्लास पाणी इथे लागलेलं आहे, एका किलोला एक ग्लास पाणी लागलेलं आहे. आपल्याला हे पीठ आता ओलसर करून झाल्याच्या नंतर मोजून घ्यायचे.
म्हणजे आपल्याला कसं पिठाचं प्रमाण म्हणजे कधी कमी कधी जास्त होऊ शकतं. कुठल्या बाजरीला जास्त असा वरचं जे हे निघलेलं असतं, आपण जे चाळून वरचं काढलं तर ते जास्त निघतं, कधी कधी कमी निघतं. त्यामुळे व्यवस्थित मोजून घ्यायचं जेणेकरून पाण्याचा प्रॉब्लेम कमी जास्त होणार नाही. तर आपल्याला इथे हे पातेलं भरून पीठ झालेलं आहे तर ते एका साईडला काढून घ्यायचं आहे. आपण मोजून झालेले आहे आता. तेच पातेलं आहे ना तर एकदम गच्च भरून झालेलं आहे, तर त्याच पातेल्याने मी इथे दोन पातेले पाणी घेते आहे. तर त्यातलं अर्ध पातेलं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि जेमतेम दीड पातेलं हे आपल्याला लागणार आहे. अर्ध पातेलं का काढायचं, कुठली कुठली बाजरी ज्वा जुनी असेल किंवा नवीन असेल तर कोणती बाजरी कमी पाणी शोषते आणि कोणती जास्त शोषते, त्यामुळे आपल्याला अगोदरच त्या तयारीत राहायचं आहे. आणि म्हणून ऐन टाईमला आपल्याला जर कमी पडलं तर कुठून पाणी हे एकदम गरम होत नाही, त्यामुळं मग एकदमच दोन पातेले मी इथे पाणी गरम करून घेतले. तुम्ही बघू शकताय ज्या पातेल्यानं आपण मोजलं होतं दुप्पट पाणी. तर इथे तुम्ही बघू शकता त्यासाठी मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट घेतले, त्याचबरोबर ओवा घेतलेला आहे थोडासा आणि त्यामध्ये थोडेसे जिरे घेतले, जिरे वाटून घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि खूप साऱ्या लसूण घेतलेला आहे. तर लसणामुळे पण खूप छान टेस्ट येते आणि तुमच्याकडे तीळ असेल तर तुम्ही तीळ पण यामध्ये घालू शकता. तर मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनं घेऊ शकता. तर हे सगळं मसाले त्यामध्ये टाकण्याच्या अगोदर आपल्याला जे आपण एक्स्ट्रा पाणी घातलं होतं तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अर्धे पातेलं आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे जेणेकरून पातेल्यामध्ये दीड पातेलं असं पाणी राहील. तर अशा पद्धतीने मी अर्ध पातेलं हे पाणी काढून घेत आहे, गरम पाणी. त्यानंतर ते साईडला ठेवलेलं आहे. आता हे जे मसाले आहेत तर ते आपल्याला उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मीठ पण आहे तर ते मीठ पण टाक घ्यायचं आहे, घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे पळीच्या साहाय्याने. आणि आता याच ठिकाणी आपल्याला म्हणजे पूर्ण हटण्यासाठी आपल्याला पूर्ण हटून घेण्यासाठी लाटण्याची गरज आहे. आणि अशा पद्धतीने ते मिक्स झालेलं आहे. आता इथं परत मी गॅस खाली घेते कारण वरती ठेवलेला होता, खा गॅस खाली घ्यायचा जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं हटण्यासाठी शिजवण्यासाठी मस्त पडतं, बरं पडतं. आता इथं शिजवते वेळेस काय करायचं आहे, आपल्याला एक लाटणं हात घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं गोल गोल एका हाताने फिरवायचं आहे आणि एका हाताने आपल्याला ती जी बाजरी आहे ना चांगली उकळी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला ती बाजरीचं पीठ जे होतं ओलसर केलेलं तर ते आपल्याला थोडं थोडं एक प्लेट घेऊन प्लेटच्या साहाय्याने आणि एका हाताने असं हलवत हलवत व्यवस्थित असं त्यामध्ये थोडं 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 असं टाकत असं गोल गोल फिरवत फिरवत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही शिजवून घेऊ शकता. आणि असं थोडं थोडं टाकल्यामुळे काय होतं त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि जे एकसारखंच लाटणं जे असतं ना आपण फिरवतो तर एकसारखं सेम फिरवायचं आहे, असं उलटं फिरवायचं नाही. उलटं फिरवल्यामुळं काय होतं गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे मग आपल्याला नंतर हटण्यासाठी सोपं जातं. अशा पद्धतीने पूर्ण असं हटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं.
पाणी आपल्याला एकदम बरोबर झालेलं आहे, जास्त कमी काही झालेलं नाही. ज्या जेणेकरून म्हणजे पिठाचा अंदाज बघा, एक एक पातेलं पीठ होतं तर त्या ठिकाणी आपल्याला कमी पाणी लागलेलं आहे, दीडच पा पातेल पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने हे पीठ सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हटून घ्यायचं आहे, जेणेकरून का बुडाला करपलं नाही पाहिजे. आणि इथं गॅसची मी फ्लेम आहे ना एकदम मीडियम ठेवायची, एकदम कमी स्लो ठेवायची आहे, जास्त हाय ठेवायची नाही आहे. हाय ठेवली तर मग इकडे तिकडे ते त्यातलं पीठ जे आहे ते उडतं, त्यामुळे ह्याची पण काळजी घ्यायची. आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ अर्धा तास आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला पंधरा पंधरा मिनिटाला असं आपल्याला झाकण उघडून ते व्यवस्थित असं असं फेटून घ्यायचं आहे चांगलं असं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि जे लाटण्याच्या साहाय्याने घ्यायचं, कारण कसं लाटण्यामुळे आपल्याला हाताला पोळत वगैरे नाही आणि व्यवस्थित बसतं, त्यामुळे लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित पीठ हे करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अर्धा तास शिजवण्याच्या आत मधून मधून आता हा कलर चेंज झालेला आहे, तुम्हाला शिजलेलं कळतच असेल. अशा पद्धतीने हे शिजतं. हे एकदम असं लाटण्याला एकदम गच्च असं व्यवस्थित बसतं. आणि एकदम बघू शकता आता जाड झालेलं आहे पीठ. आपलं जसं पातेलं होतं तेव्हा तेव्हा पातळ होतं आणि आता किती छान घट्ट झालेलं आहे अशा पद्धतीने. आणि हा जो सोऱ्या आहे तो आपल्याला अशा पद्धतीचा लागतो, जे आपण दिवाळीची चकली वगैरे बनवतो. तर मी आता टेरेसवरती आली आहे, वरती प्लॅस्टिक वगैरे अंथरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे पीठ जे आहे ते आता शिजलेलं वरती आणले. जवळजवळ मला अर्धा तास ह्या पिठाला शिजायला लागलेला आहे. अशा पद्धतीने यामध्ये या सोऱ्यामध्ये आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हळूहळू पकडून आपल्याला त्याच्या चकल्या करून घ्यायच्या. तर भरताना पीठ आहे ना व्यवस्थित गच्च असं दाबून भरायचे, जेणेकरून मध्ये मध्ये ती चकली जी आहे ती तुटणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ह्या खारोड्या पण म्हणतात आणि चकली पण तुमच्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे असं फिरून फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून एकदम व्यवस्थित मस्त दिसेल. जसे जेमतेम दिसेल मला तशा पद्धतीने मी बनवते, कारण ऊन पण खूप लागत होतं. इशू बेबीने कॅमेरा पकडलेला मस्तपैकी. अशा पद्धतीने हे आपल्या पूर्ण चकल्या बाजरीच्या बनवून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. अशा पद्धतीने हा दुपारी दोन तासानंतर अशा वाळलेल्या होत्या. कमी पडल्यावर इकडे मी ओढणीवर थोडंसं टाकलेले. कॉटनचा कपडा असेल तर तुम्ही त्याच्यावरती पण टाकू शकता. आणि संध्याकाळी तुम्ही बघू शकता खूप छान वाळून अशा मस्त अशा कडक झालेल्या आहेत. या कच्च्या खायला खूपच भारी लागतात, तळण्यापेक्षा सुद्धा कच्च्या खायला खूप भारी लागतात, भाजून पण खूप छान लागतात. अशा पद्धतीने ह्या वाळलेल्या आपल्या चकल्या साईडला काढून ठेवायच्या आहेत आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला त्या वाळवून घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या दिवशी त्या दिवशी मी काढताना बघू शकताय, इकडे मी काढत होते आणि श्रीनिधी मस्त असं कुरड्या खायला बसली होती तिकडे जाऊन. <laughs> तिला टेस्ट लागत होतं कुरड्या खाण्यासाठी, व्यवस्थित तिकडे जाऊन बसली आहे आणि मस्त खाते. अशा पद्धतीने हा दोन दिवस माझ्या चकल्या आपल्या वाळलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम अतिशय कलर बदलतो आणि खूप छान म्हणजे टेस्टला तर खूप छान लागतो. या चकल्या नक्की एकदा ट्राय करा. आणि आता चला आपण या कडक म्हणजे झालेल्या चकल्या वाळलेल्या आपण अशा तळून घेऊन बघूया. एकदम असे क्रिस्पी क्रिस्पी म्हणतात ना आपण, दिवाळीच्या कशा चकल्या लागतात त्याच पद्धतीने एकदम भारी अशा ह्या लागतात. त्यामध्ये थोडंसं तीळ घालायचं मिस झालं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तीळ पण टाकू शकता, यात खूप छान लागतं. अशा पद्धतीने ह्या चकल्या अशा तळून घ्यायच्या किंवा मग तुम्हाला भाजायचं असेल थोडंसं चिमूटभर तेल टाकायचं, यात थोडेसे असे तुकडे करायचे आणि व्यवस्थित तव्यावर असं भाजून पण तुम्ही खाऊ शकता, खूप भारी लागतं. आता इथे मी तुम्हाला चकली ही तोडून दाखवते. अतिशय उत्तम अशी ही चकली होते, तुम्ही बघू शकताय. एकदम तुटल्यानंतर एकदम बारीक अशी एकदम छान होते आणि क्रिस्पी क्रिस्पी लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.